राहाता तालुक्यातील वाळकी येथे सोमवारी पहाटे 3च्या सुमारास माजी सरपंच गणीभाई शेख यांच्या गायीच्या गोठ्यात बिबट्यानं उडी मारत एक शेळी फस्त केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेल्या 8 दिवसांपासून या परिसरात बिबट्याचा धुमाकूळ दिसत आहे. 8 दिवसांपूर्वी पठाण यांच्या 6 शेळ्या बिबट्यानं खाल्ल्याचं समजतंय. सोमवारी पहाटे 3च्या सुमारास माजी सरपंच गणीभाई यांच्या गायीच्या गोठ्यात बिबट्यानं झाडावर चढत उडी मारली. 6 फुटाची जाळी पार करत गायीच्या गोठ्यात उडी मारत मारत त्याने एक शेळी फस्त केली आहे. आरडाओरडा झाल्यानं बिलाल शेख यांना जाग आली. बिलाल शेख बाहेर येताच समोरासमोर बिबट्याची व त्यांची नजर झाली. मात्र बिबट्यानं तोपर्यंत शेळी फस्त केली होती. बिलाल शेख यांना पाहताच बिबट्यानं धूम ठोकली. या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पाहायला मिळालंय. वन अधिकारी साखरे व उपसरपंच सचिन कान्होरे यांनी यावेळी भेट दिली आहे.
माझे नाव माजी सरपंच गणीबाई शेख वाळकी. मी एक शेतकरीसुद्धा आहे. सोमवारी पहाटेच्या 3च्या दरम्यान बिबट्याने आमच्या कंपाऊंडमध्ये झाडाचा सहारा घेऊन त्याच्यावरती आतमध्ये उडी मारून शेळ्याला घेराव घातला. घेरावा घातल्याच्या याच्यामध्ये एक शेळी त्याने धरली. सुमारे 10 ते 12 हजार रुपये किमतीची शेळी त्यांनी धरली. तिची कास मागून पूर्णपणे त्यांनी खाल्ली आणि पोटसुद्धा फाडले आणि त्यांनी कंपाऊंडच्या बाहेर ती शेळी वडत असताना आमच्या समोर जनावरे, बाकीचे जनावरे आहे, त्यांनी आरडाओरडा चालू केला. आरडाओरडा चालू केल्यानंतर आमचे चिरंजीव बिलालभाई शेख यांना जाग आली. ते घराच्या बाहेर दरवाजाचा आवाज त्या बिबट्याला आल्यामुळे बिबट्या लगेच थोडा बाजूला झाला आणि बाजूला झाल्याच्या नंतर तो त्याच्याकडे बघत होता आणि आमचा मुलगासुद्धा त्याच्याकडे बघत होता. पण तो परत मागे आला. मागे आल्यानंतर आमचा मुलगा घाबरला आणि तो घरामध्ये शिरला. तेवढ्यामध्ये समध्या बाकीच्या लोकांना त्यांनी उठवलं. समधे लोक जागे झाले आणि त्यानंतर त्या बिबट्यानी धूम ठोकली आणि शेजारी गिन्नी गवत असल्यामुळे तो कुणीकडे गेला त्याचा तपास लागलेला नाही. त्यानंतर आम्ही आपले केलवडचे येनगे डॉक्टर यांना फोन केला. ते तातडीने दुसऱ्या दिवशी सकाळी ते आले. त्यांनी त्या शेळीची पाहणी केली. तोपर्यंत ती जिवंत होती आणि त्यांनी त्याचा उपचार केला. पण उपचार काही सक्सेस झाला नाही, झाला ना, जखमी जादा झाल्यामुळं त्या उपचाराचा काही उपयोग झालेला नाही. आणि शेवटी काल 7च्या सुमारास ती शेळी मरण पावली. मरण पावल्यानंतर आम्ही वन विभागाचे साखरे अधिकारी यांना फोन केला. ते तातडीने या ठिकाणी 10:30च्या दरम्यान ते आले आणि त्यांनी सविस्तर या ठिकाणी पंचनामा केला. पंचनामे 2 पंचाच्या सह्या घेतल्या, शेतकऱ्याची सही घेतली आणि हा पूर्णपणे पंचनामा करून त्यांनी आमच्या स्वाधीन दिला. आणि आमची वन विभागाला एकच विनंती आहे या वाघाचा त्यांनी बंदोबस्त करावा आणि वाघाबरोबर कुत्र्याचा सुद्धा, मोकाट कुत्र्याचा थोडा बंदोबस्त करावा, अशी वन विभागाला आमची सर्व ग्रामस्थाच्या वतीनं विनंती आहे.
खुशखबर खुशखबर! बजरंग सेंटर नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहाता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्खी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.